लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. पलूस कडेगावच्या जनतेचा कौल मान्य, शेवटच्या श्वासापर्यंत पलूस कडेगावची सेवा करणार संग्राम देशमुख. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेला नोकरीची खोटी आश्वासने दिल्याने आमचा निसटता पराभव झाला आहे. जनतेने दिलेला कौल मान्य असून राज्यात बहुमताने महायुतीचे सरकार आले असल्याने मतदारसंघाच्या विकासासाठी ताकदीने काम करणार असून मतदारसंघातील 1 लाखापेक्षा जास्तीच्या मतदारांनी जो विश्वास आमच्यावर ठेवला आहे त्या विश्वासाला खरे उतरणार असून टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या विचारांचा वारसा जपत शेवटच्या श्वासापर्यंत पलूस कडेगावच्या जनतेची सेवा करणार असल्याचे मत संग्राम देशमुख यांनी विधानसभा निकालानंतर व्यक्त केले. दरम्यान पराभव पदरी पडला तरी कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघात महायुती भाजपाचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विश्वजित कदम यांना कडवी व चिवट झुंज दिल्याचे दिसत आहे. त्यामुळे विश्वजित कदम यांच्या विजयापेक्षा संग्रामसिंह देशमुख यांनी घेतलेल्या मताधिक्याची चर्चा कडेगाव पलूसमध्ये रंगू लागली आहेत. एकीकडे भारती विद्यापीठ परिवारासोबत क्रांती परिवार होता, त्यांच्यापुढे देशमुख यांनी झुंज दिली. लाड कुटुंबीय विश्वजित कदम सोबत नसते तर वेगळाच निकाल लागला असता, असे जाणकारांचे म्हणणे आहे. कडेगाव पलूसमध्ये पारंपरिक विरोधक कदम व देशमुख यांच्यामध्ये लढत झाली. बुधवारी मतमोजणीत अपेक्षित असणारा विजय विश्वजित कदम यांना मिळाला. विश्वजित कदम यांना या विजयासाठी कडवी झुंज द्यावी लागली. सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी घेतलेल्या मताधिक्याची चर्चा कडेगाव पलूससह राज्यभरात होऊ लागली आहे. विश्वजित कदम यांचे मागील निवडणुकीतील लाखोंचे लीड अवघ्या 30 हजारांवरती येऊन पोहोचलं आहे.